आयुष्य कष्टात गेलं की असे क्षण क्षण हे फार महत्त्वाचे असतात. आयुष्यभर त्यांच्या वडिलांनी देखील कारकुनाचं काम करत या भागातली लग्न जुळवण्याचं काम केलं आणि रात्री किती उशीर झाला तरी लग्न जुळवूनच ते बाहेर पडायचे. चपला झिजेपर्यंत त्यांनी हेलपाटे घालून अनेकांची लग्न जुळवली आहेत. हा त्यांच्या घराण्याचा इतिहास आहे. नंतर बेकरीच्या व्यवसायात कुटुंब गेलं. उत्तम बेकरी आज बेळगावात तीन चार ठिकाणी बे बेकरीची व्यवस्थापनं चालवतात. हळूहळू व्यवसायाच्या चांगल्या गोष्टी, उत्तम गोष्टी त्यांनी करून दाखवल्या, पण स्वतः नेताजीराव जाधवांच्यातला कार्यकर्ता कधी हरवला नाही. व्यवसाय करताना देखील बेकरी समूहाचं नेतृत्व करून रामकृष्ण हेगडे साहेबांच्याकडून मला वाटतं त्यांचा कर माफ करून घेण्याचं काम आपण त्यावेळी केलं. त्यामुळं जिथं जातील नेताजीराव जाधव तिथं त्या समूहाचं नेतृत्व करण्याची त्यांची सवय आहे. पत्रकार म्हणून महापालिकेत प्रत्येक सभेला हजर राहायचं आणि त्याचं वर्णन दुसऱ्या दिवशीच्या वर्तमानपत्रात तुमच्या सगळ्यांच्या समोर द्यायचं, हे एक अजब आणि सातत्याचं कौशल्य त्यांनी बेळगावकरांना दाखवलेलं आहे. आणि म्हणून नेताजी जाधव हे सर्वांना प्रिय आहेत, म्हणून एवढी मोठी गर्दी दुपारी उन्हाचे बारा वाजलेले असताना कुठलाही सुट्टीचा दिवस मला वाटतं नाही आहे, अशावेळी आपण मोठ्या संख्येने आलात. नेताजीराव जाधव तुमची ही पुण्याई आहे आणि तुमच्या कामाची ही पावती आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. मी अनेक वेळा सीमा प्रश्नाच्या निमित्तानं जेव्हा जेव्हा आलो त्यावेळी नेताजीराव जाधव साहेबांचा माझा संबंध आला आणि आपल्या कार्याची सुरुवात करताना त्यांनी बेळगावात काही आंदोलनं नाही केली. महाराष्ट्रात जाऊन चंदगडला बॉक्साईटच्या ट्रक थांबवून अडवून त्यांना कळंबा जेलमध्ये जायची पाळी आली आणि तेव्हापासून या सीमा प्रश्नाच्या लढ्यामध्ये महाराष्ट्राचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न त्यांनी सुरुवातीपासून केलेला आहे. आज आपण मगाशी उल्लेख झाला की नागपूरला आम्ही आलो होतो. महाराष्ट्रातला आणि कर्नाटकातला हा वाद दिल्लीला गेलेला आहे सुप्रीम कोर्टात. या देशामध्ये भिजत घोंगडं ठेवायचं आणि त्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं ही सर्वच राज्यकर्त्यांची सवय आहे. एकदा सुप्रीम कोर्टात गेलं की आता आमचं कर्तव्य संपलं, आता कोर्ट जो निर्णय देईल तो देईल, अशी तोंडाला पानं पुसण्याचे प्रकार आता मला वाटतं गेले दहा बारा वर्ष तर सतत चालू आहेत, वीस वर्ष चालू आहेत. आणि न्यायालयांच्यावर माझी टीका नाही, पण न्याय कसा मिळतो बघा, कोर्टात केसच लागत नाही. म्हणजे आम्ही ज्या पक्षात आहोत तो पक्ष फुटला, शिवसेना जो पक्ष होता तो पक्ष फुटला, ते आमदार ज्यांनी पक्षांतर केलं त्यांची टर्म संपली तरी न्यायालयाने निर्णय नाही दिला, अजूनही निर्णय नाही दिलेला. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला प्राधान्य किमान जुन्या केसेसला तरी द्यायची, किमान बाकीची मेरिट सोडून द्या, अपेक्षा आपल्या सर्वांची असेल. आपल्याला काय, आपण काय, आम्ही काय सगळे वकील नाही, त्यामुळे कळत नाही की ॲडमिट झाली म्हणजे काय झालं आणि ती कधी पटलावर येणार आणि कधी चालणार आणि कधी आर्ग्युमेंट होणार आणि किती आर्ग्युमेंट होणार आणि कधी निकाल लागणार. या देशातल्या न्यायव्यवस्थेमध्ये संपूर्ण पिढीच्या पिढी संपली तरी एखाद्या घराच्या जमिनीचा तंटा सुटत नाही, अशी या भारतातली न्यायव्यवस्था आहे. मी एकदा अमेरिकेत गेलेलो अर्थमंत्री असताना आणि मी महाराष्ट्रात आमच्या गुंतवणूक करा म्हणून आव्हान केलं. असे सगळे भारतीय लोक होती. तर एकाने प्रश्न विचारला मला की ठीक आहे, आम्ही आलो तुमच्या पुण्यामध्ये, आम्ही गुंतवणूक केली आणि शेजारचा माणूस आणि आमचा काही वाद झाला, काही डिस्प्यूट झाला, बिझनेसमध्ये आमचा कोणाशी डिस्प्यूट झाला, तर किती दिवसात आम्हाला न्याय मिळेल? मला कळे नाही ह्याला आता काय उत्तर द्यावं, कारण खरं बोलावं तर तो अमेरिकेपासून अजून कुठंतरी लांब पळून जाईल. मी म्हटलं नाही नाही मिळेल म्हटलं, काय अडचण नाही, डिस्प्यूट जसा असेल तसा वेळ लागतो म्हटलं. ते म्हटले नाही, तीन महिन्यात न्याय मिळेल, दोन महिन्यात न्याय मिळेल, एक वर्षात मिळेल, असं काहीतरी आम्हाला गॅरंटी द्या म्हटले. मी म्हटलं असं काय मी खोटं बोलणार नाही म्हटलं, पण असं काही सांगता येणार नाही, वेळ लागतो म्हटलं. आणि वेळ लागण्याचं कारण कोर्टामध्ये असणारी प्रकरणं. आज भारतामध्ये कदाचित भारताची लोकसंख्या सव्वाशे कोटी धरली किंवा एकशे चाळीस कोटी धरली तर या देशामधली पन्नास एक कोटी लोक ही तालुका कोर्ट, तहसीलदाराचं कोर्ट याच्यापासून ते सुप्रीम कोर्टापर्यंत वेगवेगळ्या याच्यात अडकलेली लोक आहेत.
पन्नास कोटी असतील ना चाळीस कोटी असतील. एक केस असली तर हिकंड पाच लोक आणि हिकंड पाच लोक, दहा न गुणायच्या सगळ्या केसेसना. आणि मला खात्री आहे की तुमच्या कर्नाटकात देखील कदाचित लाखो केसेस पेंडिंग असतील. आणि म्हणून आपली सुप्रीम कोर्टातली केस निर्णयाप्रत येण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सगळी ताकद लावली पाहिजे. कुंभकोणी, आशुतोष कुंभकोणी, मगाशीच प्रकाश मरगाळे साहेबांनी मला सांगितलं की आता सिनियर काउन्सिल म्हणून आशुतोष कुंभकोणींना देखील आता राज्य सरकारने नेमलेलं आहे. आणि मला खात्री आहे की एक चांगला नामांकित वकील असल्यामुळं आर्ग्युमेंट करण्याच्यासाठी उत्तम, मराठी भाषिकांसाठी उत्तम प्रतिनिधित्व ते करतील असा आम्हा सगळ्यांना विश्वास आहे. पण केस कधी लागणार? केस लागल्यावर हे दिल्लीला जाणार, मग त्याच्यावर आर्ग्युमेंट होणार, दिल्ली अजून दूर आहे. पण ते लवकर व्हावं म्हणून आंदोलन करावं लागेल का काय हे असं मला वाटायला लागले आता. आणि मला शुभम शेळकेने मगाशी आल्यावर सांगितलं की कसा अन्याय चालू आहे या देशामध्ये. व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे, बोलण्याचं स्वातंत्र्य प्रत्येकाला आहे. या देशामध्ये काय कोणी बोलावं हे अजून तरी कोणी सांगत नाही. पण आता नवी दडपशाही या देशात सुरू झालेली आहे की तुम्ही माझ्या साठी सोयीचं बोलला नाही तर तुम्हाला वेगळ्या कारणाने आत घालायची व्यवस्था आम्ही करू शकतो. इथंही मला वाटतं बेळगावमध्ये असंच काहीतरी दिसतंय. आणि म्हणून शुभमला त्याचा मोबाईल जप्त केला, त्याची गाडी जप्त केली, रेकॉर्डला काहीच नाही पण जप्त झालं. हे अशी दडपशाही करण्यासाठी मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करेन की कर्नाटकच्या मुख्यमंत्र्यांना सांगा की कुणाला काय बोलायचंय ते बोलू दे. मला वाटत नाही की बेळगावातले मराठी भाषिक आमचे सीमा प्रश्नासाठी कधी हिंसक आंदोलन करतात. त्यामुळं बैठका करणं, सभा करणं, त्यातनं बोलणं शेवटी राज्यकर्त्यांनी सहन करायचं असतं. आणि म्हणून मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, बेळगावच्या मुख्यमंत्र्यांना विनंती करायला सांगेन की ही दडपशाही पोलिसांची स्थानिक लोकांना, जे शेवटी भाषेचं, व्यक्तीचं बोलण्याचं स्वातंत्र्य आहे आणि त्याच्यावर गदा येणार नाही सुप्रीम कोर्टाचा निकाल लागेपर्यंत, एवढी तरी काळजी घ्यावी. आणि मला वाटतं की काँग्रेस पक्षाचे नेते राहुल गांधी यांनाही विनंती आम्ही राष्ट्रवादीचे आमचे सगळे खासदार राहुलजींची दिल्लीत सुप्रियाताईंच्या नेतृत्वाखाली भेट घेतील आणि त्यांनाही विनंती करतील की सुप्रीम कोर्टाचा निकाल लागायला वेळ आहे, तोपर्यंत अशी पोलिसांची जबरदस्ती थोडीशी बेळगाव आणि सीमा प्रश सीमा भागात होऊ नये याची काळजी त्यांनी त्यांच्या मुख्यमंत्र्यांना सांगावं आणि ती काळजी घ्यावी अशी आपण त्यांना विनंती करू. वेळ बराच झालेला आहे. आपण सगळे फार मोठ्या संख्येने आलेला आहात आणि मला शंका आहे की याच्यानंतर जेवण आहे, आहे ना सगळ्यांना? हा आहे. त्यामुळं आपल्यात आणि जेवणात आणि माननीय नेताजीराव जाधव साहेबांच्या संभाषणात जास्त वेळ घालवत नाही. आपण अतिशय जिव्हाळ्याने प्रेमाने मला बोलवलं. जेव्हा जेव्हा बोलवाल तेव्हा तेव्हा येण्याचं आमच्या सगळ्यांचं कर्तव्य आहे, कुठल्याही मराठी भाषिकाचं, कुठल्याही मराठी नेत्याचं. आणि त्या पद्धतीनं आम्ही सगळेच तुमच्या मागं आहोत. आपण थोडीशी कधी कधी शंका जी मगाशी आपण बोलली की महाराष्ट्र सरकार आमच्या मागं आहे का, अशी शंका कधी कधी येते. अशी शंका मनात अजिबात येऊन देऊ नका. आपण आल्यानंतर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांशी आपण भेट नागपूरला घेतली, त्यावेळी त्यांनी चांगला प्रतिसाद दिला आणि मला वाटतं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नक्की या बाबतीत जागृत आहेत. योग्य ते महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आणि महाराष्ट्र राज्याच्या वतीनं जे सहकार्य पाहिजे ते आमचे सगळे महाराष्ट्रातली मराठी माणसं, मराठी नेते देतील. आदरणीय शरद पवार साहेबांचा देखील या सगळ्या प्रश्नावर तुमच्या लक्ष आहे आणि म्हणून आपण कोणती चिंता करू नये. पुन्हा एकदा मी अमृत महोत्सवी सोहळा नेताजीराव जाधवांचा आज होतोय. त्या पंच्याहत्तर वर्षाच्या आयुष्यात पुढं त्यांनी दीडशे वर्षाचं आयुष्य, दीडशे वर्ष आपण जगावं असं त्यांनी सांगितलेलं आहे. माझा याला विरोध आहे, कारण फिजिकल फिटनेस जेवढा काळ असेल तेवढा काळ माणसाने जगलं पाहिजे. दुसऱ्यावर अवलंबून आपलं आयुष्य कधी होता कामा नये. जोपर्यंत हातपाय हलतायत, हातपाय हलण्यासाठी आपल्या रोज सकाळी उठून व्यायाम करणे आणि चालायला जाणे एवढं जरी केलं तरी माणूस नव्वदीपर्यंत पोचू शकतो. मगाशी मला आपले हे भेटलेले मगाशी ते त्र्याण्णव वर्ष झाले ते मगाशी त्र्याण्णव वर्षाचे अ?
ईश्वर मुचंडी ते मगाशी भेटले, त्र्याण्णव वर्षाचे आहेत आणि आता फक्त का काठी घेतलेली आहे, म्हणजे ते शंभरीवर जातील अशी त्यांची साधारणपणे मला अंदाज दिसतोय. तसं मी शुभेच्छा शंभरीच्या देतो. शंभरी ज्यावेळी होईल त्यावेळी मला बोलवा, मग अंदाज घेऊन मी पुढच्या शुभेच्छा देतो. एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे आभार, धन्यवाद.